ख्यातनाम अर्थतज्ञ आणि भारताचे माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांचं काल दुःखद निधन झालं. जागतिक पातळीवर अर्थशास्त्राची आणि अर्थकारणाची नवी मांडणी करणारा एक अर्थशास्त्रज्ञ आणि एक उत्कृष्ट प्रशासक आपण गमावला आहे. दस्तावेज टीमकडून सुरुवातीला त्यांना भावपूर्ण आदरांजली. नमस्कार, मी डॉक्टर कपिल राजहंस. आज आपण डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याविषयीची माहिती आजच्या पॉडकास्टमधून घेणार आहोत. 26 सप्टेंबर 1932 या दिवशी जन्म झालेल्या डॉक्टर मनमोहन सिंग यांचं शिक्षण ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिज या विद्यापीठामध्ये झालं. भारतातल्या अर्थशास्त्रातल्या विद्वानांपैकी एक नावाजलेलं नाव म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग होतं. त्यांचं शिक्षण झाल्यानंतर त्यांनी 1992मध्ये भारताच्या अर्थमंत्रीपदाची धुरा सांभाळली. भारताचे अर्थमंत्री असताना भारताची आर्थिक स्थिती अत्यंत बिकट अवस्थेत पोहोचली होती. त्यावर मात करणं हे त्यांच्या कारकिर्दीचं सगळ्यात मोठं आव्हान होतं. पण हे आव्हान पेलत असताना डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अनेक नव्या योजना आणि अनेक नव्या युक्त्या शोधून काढून भारताची अर्थव्यवस्था संपन्नतेकडे कशा पद्धतीने नेता येईल यासाठी जीवापाड प्रयत्न केल्याचं आपल्या लक्षात येतं. केंद्रीय अर्थमंत्री होण्याच्या पूर्वी भारताच्या रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून डॉक्टर मनमोहन सिंग यांची कारकीर्द विशेष महत्त्वाची ठरली आहे. नंतरच्या काळात भारताचे अर्थमंत्री म्हणून 1991-92मध्ये जागतिक उदारीकरणाचा जो काही प्रयोग आहे तो भारतामध्ये त्यांनी सुरू केला आणि भारतासाठी बाहेरच्या लोकांची, बाहेरच्या व्यावसायिकांची, उद्योजकांची द्वारं खुली झाली. भारतातले उद्योजकसुद्धा बाहेर जायला सुरू व्हायला लागले. खऱ्या अर्थानं ही आर्थिक क्रांती असली तरीसुद्धा त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका झाली. गांधी घराण्याचे अत्यंत विश्वासू आणि जवळचे असणाऱ्या मनमोहन सिंग यांच्याकडे 2004मध्ये भारताचे प्रधानमंत्रीपदाचा कार्यकाल अत्यंत सरप्रायझिंगली किंवा अकस्मात आला आणि त्यांनी 2004 ते 2009 या कालखंडामध्ये अतिशय उत्तमपणे उत्तम प्रशासक म्हणून, भारतीय प्रधानमंत्री म्हणून भारताचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने. डॉक्टर मनमोहन सिंग यांची पहिली कारकीर्द ज्या पद्धतीनं वादळी ठरली त्याच पद्धतीनं त्यांच्या दुसरा कार्यकाल म्हणजे 2009 ते 2014 हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा आणि निर्णायक असा कालखंड ठरला. जागतिक पातळीवर जागतिक मंदी आली असताना भारतामध्ये मात्र भारतीय अर्थव्यवस्था अतिशय सुदृढ आणि सक्षम भक्कम ठेवण्याचं श्रेय हे डॉक्टर सिंग यांच्या आर्थिक नीतीला, आर्थिक ध्येयधोरणांना जाते. मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळातच 2G स्पेक्ट्रमसारखा मोठा घोटाळा उघडकीला आला. त्यामुळे काँग्रेस अडचणीत येत असतानाच डॉक्टर सिंग यांनी काँग्रेसची प्रतिष्ठा जपण्यासोबतच भारताची प्रतिमा आंतरराष्ट्रीय पातळीवर मलिन होणार नाही यासाठी भारताचे प्रधानमंत्री म्हणून दक्षतेने कार्य केले, ही गोष्ट विशेष उल्लेखनीय आहे.
रोजगार हमी योजना अर्थात मनरेगा आणि राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा याच्यासोबतच डॉक्टर सिंग यांनी भारतामध्ये आणखी एक क्रांतिकारी योजना राबवली, ती म्हणजे राष्ट्रीय आरोग्य योजना. भारतातल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या दारिद्र्यग्रस्त असणाऱ्या कुटुंबातला सर्वसामान्य माणूस त्याच्या आरोग्याच्या समस्येने पीडित आहे, ग्रासलेला आहे हे लक्षात आल्यानंतर डॉक्टर सिंग यांनी भारतातल्या अनेक रुग्णांवर मोफत किंवा सवलतीच्या दरात उपचार करण्यासाठी अनेक शासकीय रुग्णालयांच्यामध्ये त्या पद्धतीची तरतूद केली. मला वाटतं भारतामध्ये आरोग्याच्या सुधारणांच्या विषयी आधुनिक काळामध्ये प्रयत्न करणारे डॉक्टर सिंग हे पहिले प्रधानमंत्री असावेत. 2004मध्ये डॉक्टर सिंग यांनी प्रधानमंत्रीपदाचा कार्यभार हातात घेतल्यानंतर मनरेगा, राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा इत्यादी महत्त्वाच्या योजना भारतामध्ये सुरू केल्या आणि त्या सुरू केल्यानंतर खऱ्या अर्थाने मध्यमवर्गीयांच्या हाताला काम मिळायला सुरुवात झाली. डॉक्टर सिंग यांच्या या दुसऱ्या टर्ममध्ये झालेला 2G spectrum घोटाळा, कोळसा खाण घोटाळा आणि कॉमनवेल्थ खेळांमध्ये झालेला घोटाळा यांच्यामुळे काँग्रेसची बदनामी व्हायला सुरुवात झाली होती. त्यामुळे हे सरकार पडते की काय अशी अवस्था असतानासुद्धा अत्यंत मितभाषी अशा डॉक्टर सिंग यांनी भारताची प्रधानमंत्रीपदाची सूत्र अतिशय चांगल्या पद्धतीनं सांभाळली आणि कुठेही जगात भारताची प्रतिमा मलिन होणार नाही याची काळजी किंवा दक्षता त्यांनी घेतल्याचं आपल्या लक्षात येतं. डॉक्टर सिंह यांना त्यांचे राजकीय टीकाकार कागदाचा सिंह म्हणत असत. याचे कारण असे की सिंग यांच्या हातात सत्ता असली तरी प्रत्यक्षात कारभार मात्र सोनिया गांधी करतात हे सर्वश्रुत होते. अर्थात पक्षाध्यक्ष म्हणून सोनिया गांधी यांचा हस्तक्षेप त्या काळात लपून राहिलेला नव्हता. मात्र स्वतःला कागदी सिंह म्हणून लोक हिनवत असले तरीसुद्धा 2008-9मध्ये अमेरिकेशी भारताचा गाजलेला आणि अतिशय वादळी ठरलेला आण्विक करार करण्याचं श्रेय डॉक्टर सिंह यांना जातं. भारत या वादळी करारामुळे किंवा ऐतिहासिक करारामुळे आण्विकदृष्ट्या सक्षम बनला याचे श्रेयसुद्धा डॉक्टर मनमोहन सिंग यांचेच. एखादा विषय निर्णयासाठी आल्यानंतर त्याच्यावर तडकाफडकी निर्णय न घेता अत्यंत शांत, संयमी आणि धीम्या गतीने निर्णय घेऊन तो घेतलेला निर्णय कशा पद्धतीने चुकीचा ठरणार नाही हे ठरवण्यामध्ये त्यांची वृत्ती आणि कृती वाखाणण्याजोगी होती. अर्थात डॉक्टर मनमोहन सिंह हे अतिशय मितभाषी असले तरीसुद्धा त्यांनी अनेक वेळा संसदेमध्ये शेरोशायरी किंवा आपल्या कोट्यांनी वातावरण दणाणून सोडले होते. त्यामुळे त्यांचे विरोधक किंवा त्यांचे टीकाकारसुद्धा डॉक्टर सिंह यांच्याबद्दल टीका करत असताना संयम बाळगून असतात हे विशेष. आज डॉक्टर सिंह यांचे निधन झाल्याने आपण एक ज्येष्ठ अर्थतज्ञ तर गमावला आहेच, मात्र भारताला आर्थिकदृष्ट्या संपन्न बनवण्याच्या प्रवासातील एक महत्त्वाचा शिलेदार असणाऱ्या डॉक्टर सिंह यांच्यासारख्या एका माजी प्रधानमंत्र्याला आपण गमावलं आहे. दस्तावेज टीमकडून पुन्हा एकदा डॉक्टर सिंह यांना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि तुर्तास इथंच थांबतो. धन्यवाद.